बिन तेरे है तेरे साथ सफर,
तुम्हारे अलावा है कौन मेरा परम मित्र संसार में?
बीत जाए तुझमें ये उम्र।
सो हॅलो गाईस, तर आज आपलं ब्लॉग परत चालू होत आहेत. बरेच टायमानंतर ब्लॉग टाकीन ना. सुरुवात आपण आजपासून करूया ना. आज आम्ही चाललो हो गाडी आणायला. तर पप्पू बघ एकदम रेडी झाले गाडी आणायला. तर आता मी वरती गेलो असतो पाया पडायला, पण आता नको, रेव दे.
मग ईश ईशी आहे का? आम्ही जाणार आता, घेतले आम्ही.
त्याचा आशीर्वाद आपले सदैव पाठीशी आहे नेहमीच.
हम्म.
तर आता तिकडं आम्ही चाललो, मी आहे, पप्पू आहे, चिंदा आहे, अजून दादा आहे. आता संदेशदा येते का नाही माहीत नाही, अजून मला हे फोन पकडता येई नाही. सो चला आता भेटू नंतर.
पैशाची कमी आहे.
मग चालू करते जसं जसं मला भेटेल तसं.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललोय गाडी घ्यायला आणि आता आम्ही तिथून आम्ही चाललोय. आमचाच आहे.
ना आम्ही पप्पूच्या मांडीवर बसले, बघू शकता.
नमस्कार.
आले पंचवटीन. एक एक गद्दार आहे आपल्या समोर. यो गद्दार आहे, यो गद्दार. जादू तुला लाजत नाही ना? लाजच नाही ना? हा
गाडी
मध्ये देवाला पंचवटींचे आपले पेढ घेतलं. आता चालले हो आपले मित्राचे घरा. पप्पू हेवी ड्रायव्हर गाडी चालवतोय. पप्पू फक्त माझ्यासोबत असल्यावरच गाडी चालवते, बाकी त्याला कोण असल्यावर देत नाही. आता चालले हो तेच सांगते, त्याला घेतो. माच करता का आधी पोचले तर?
या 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 हा या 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 बरे आहेत ना बाकी?
माच करता आधी पोचले तर तुम्ही? हा मस्त मस्त. तुम्ही कसे आहेत?
या या एकदम मस्त. या
ओ पप्पू दादा का
अरे thank you दादा.
पाया पड. कोणती पप्पूची जास्त ओळख आहे. आमची शेट लोक इकडे बसले. बस कर, इकडे सगळी बसले. मी व्हिडिओ बनवते आहे का? ठॅन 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 ठॅ गाडी घेऊन.
नको नको.
आता आम्ही पप्पूसाठी हंटर गाडी, हा हंटर गाडी बघायला आहे.
जी टी सिक्स फिफ्टी येड्या,
नाही चालेल, आधी हंटर घे नंतर जी जी टी घे.
जी टी सिक्स फिफ्टी घेऊ.
चला आता पप्पूसाठी गाडी बघू.
आणखी सगळं माग गाडी बघू आपण आपल्यासाठी.
हा तोंड बघू, चकण्यासारखा दिसतोय आधी तू. गाडी
झोपेनशी उठून आला, झोपेनशी.
काय बोलतोय? चल आता थांब, आतमध्ये गेल्यावर चालू करतोय. पण तू दिसणारस का?
हो ना, कालो काय पप्पू
पप्पू गोरा दिसते रे.
गोरा दिसतो बघ. हम्म?
या या फ्री आहे का आपल्यासोबत?
पप्पू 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 दोन शब्द बोल.
या फ्री आहे का आपल्यासोबत?
दोन शब्द बोल ना.
हा, तर प्रणित पाटील असे गाडी घ्यायसाठी आले आहे. त्यांचं त्यांनी बुक केलेली आहे ती कुठली classic three fifty, classic three fifty घेतलेली आहे.
हा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.
माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी, टेन्शन नको घेऊ तू. पण तुम्ही कसं पाचशेवाला हार घेतला, मला ते पटला नाही. तीन एक हजारात तरी हार घ्यायला पाहिजे तुम्ही. त्याच्यासाठी तुम्ही आपण दहा हजाराचा घेऊ रे.
नाही, तू गाडी घेशील ना तेव्हा तीन हजाराचा घे.
गाडी एकदाच घेता येते, सारखे सारखे घेता येते.
नाही, मग तुझी पहिलीच गाडी आहे, तू तीन हजाराचा घे.
तीन हजाराचा तरी घेतला पाहिजे होता.
डाऊन पेमेंट दहा हजार कर ना, तीन हजाराचा हार घे.
तर असं अशा प्रकारे ते बोलतात का आम्ही पाचशेवाला हार घेऊ. म्हणजे गाडी तीन लाखाची आणि त्याला पाचशेचा हार परवड वाटते का? लाज वाटते का?
नाही, लाज काय, लाज विकत ठेवले.
हो का?
हॅपी बर्थडे बोला माझा पप्पू. चल घे, चल घे, चल, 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 चल. चल एकदाची घरात जाऊन दे. एक दोन तीन.
अरे थांब, यो बरं, यो बरं. अरे थांब, ये थांब.
हा बोल. सगळी मला thank you बोला. This is our colour. काय कलर आहे, एक नंबर. योच मला पटलेला म्हणून मी ह्यो घेतला. सगळ्याहून पहिला आम्ही ह्यो तो तिकडचा कलर बुक केलता, पण तो आम्हाला पटला नाही म्हणून आम्ही चेंज करून
परत आहे.
काय रे, काय व्हायला परत टाकता मामा?
त्यांनी असा असा घेतला ना, एकदाच खेचायचा.
अच्छा, असा बी तर सिस्टम आहे, या बी ब्लॉग मध्ये टाकेल अशी सिस्टम आहे. असा खेचाचा मामा शिकवतो ना मामा, ब्लॉग मध्ये हे टाके ना मी. म्हणजे मामाने तुम्हाला शिकवला कसा खेचायचा. Okay okay.
Slow-mo मध्ये टाकायला.
व्हिडिओग्राफर बघ केवढं.
असं तू चालत जाशील.
हा हे तो असा ये.
हा आणि असं चालत जा.
Three to one.
टाळ्या. कॉफी मागवा लगेच. तीन वेळा गाडी घेतली. फोटो काढ माझा. पहिला मी बसले.
चालू कोण करणार आहे?
थांब, चालू करू का मी?
चालू करायची माहिती आहे का?
नाही. अशीच चालू करू का डायरेक्ट?
बॅकफायर मारते बघ.
पेट्रोल आहे का पण येन?
एक एक कारली आहे बघ. या आधी बंद करायचा इंजिन स्विच.
आई येन दिस नाही. अरे येनची कारता बी नाहीये.
काय रे,
अर्धी गाडी. चला मग निघता का?
फुल केलेलं पाहिजे होती.
दादा जाऊ. हेल्मेट आपल्याला टोपीन देतात बा. म्हणजे कुठं साईन करू?
ये गाडी. तर अशा प्रकारे प्रणीत यांनी नवीन गाडी घेतलेली आहे, तर ती खतरनाक वाटते चालवायला. फायर फायर कर चिनू, फायर कर, फायर फायर. तर बघू शकता तुम्ही, खतरनाक आहे. तर गाडीला वाटते का वाटते का जाम.
चला बाय बाय. हा पावती माझे किशन आहे. ए ही लाईट चालू कर बघू, कंची एलईडी आहे का साधीवाली आहे? काय हो गया?
अरे हे तुझं तर
चल हा मामा जातो. ए हिला बी एक जाता वेळे हार घे.
हेल्मेट हेल्मेट अरे लेवल नाही आता ते इकडं होय.
ए त्याला देस एक हेल्मेट. ए त्याचा खोबेडा निघल. आता माझ्या हातात कार दिलेली आहे ना, मला कार चालवायला जाम जीवा आले. मी बप्पूच्या बरोबर जात होतो, पण आता कोण आहेच नाही चालवायला. काय करते ना. बीजी सक्षम बी आहे चालू केला आहे, पण अजून मम्मीला नाही दाखवला. तरी मम्मीला दाखवते.
काय
दे काय सामान देतस.
हे देवाच्या.
हार सगळे इकडे ठेवते ना, अजून खाली दिला. मम्मी यो एक पण नेऊ मग दुसरा बी.
चल तू खाली येतं का नाही?
मम्मीला ना पप्पांना आवाज दे.
मग मम्मी देवाचं गाणे ऐकते.
मम्मीला ना पप्पांना आवाज दे.
पप्पा मग तन्मयचे हार घालून ये आताच. वहिनीचा दरवाजा उघडलेला आहे. ब्लॉग मध्ये वहिनीचा स्वागत आहे. आयली आयली
आयली आयली.
पप्पा तुमच्या आधी
येस येस हार.
धाव. दादा लावून दादा लावून दे. येऊ दे वाटून अजून कपडी.
जरा हेडलाईट लावून दे. हा बरोबर.
नाही जरा खाली घेतो का?
हे खाली गेले तर खाली घे.
याला बांधू का इकडं?
बरोबर आहे, बरोबर आहे. हेडलाईट उडते.
तरी पण त्या उराच्या त्या उडणारच आहे. याचा काय आता आवरे दिवस फोन करताय. नाही हो का, एकच देतात.
वरती ते आईला
रवी चला का ना?
काय
ते काय काय ठेवले ठेवले बघा, ठेवलं नाही. येते या काय
काय फुल फुल ठेवा निकिता हळदी कुंकू लागून ना.
वेगळा, राजकीय वेगळा. तिला आता सध्या यो पटायला लागलाय फ्रॉक.
जोय.
शिया इथं बघ, हसू नको.
मित्र पनीर
चाचूनी पाय भरली.
रोज कामावर नेऊ दे, रोज टाकी फुल करू दे. रोज कामावर नेऊ दे ना, रोज टाकी फुल करू दे.
पण यो गाडीवाला
गणपती बाप्पा
मोरया
सत्याई माते की जय.
जय.
नाही आलं पण
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
चालू करा गाडी चला. असा कसा मालक, मालकला माहीतच नाही गाडी चालू. थांबा थांबा थांबा, त्याला फोन दे.
क्लोजअप कर. चला, एक दोन तीन बजाव.
वा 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 वा,
चला,
लॉंग ड्राईव्ह.
मम्मीला घ्या. मम्मी बोल आलं.
हा बाय, पहिला मान तुझा.
चलो चायनीज पे.
चायनीज काय पाहिजे न त्या पप्पाशी घ्या, पाहिजे त्या पप्पाशी घ्या.
चला चला मग चला. तसंच बात नहीं, ये शुरू में हुआ आ गए. यस यस यस, देख लो गाइस, देख सकते हो इधर चालू कर दी है बाइक, देख सकते हो, देखो देखो देखो.
पप्पा फुल करील, पप्पाचा कार्ड आहे माझ्यावर. नंबर नाही आद्या सेवन सेवन झिरो सेवन. नाही बाबा, जरा प्रॉब्लेम झालता ना म्हणून.
हा थांब जाते.
हा हा मोबाईल द्या.
आणि तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय आता पेट्रोल टाकायला. हा व्ह्यू बघा आणि हा व्ह्यू. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला तन्मय स्पोर्ट्स ओलाचं टी शर्ट.
यस, ओके ओके, नंतर भेटतो तुम्हाला. पहिल्यांदा पेट्रोल पंप वर येताना गाडी धुडूम पोचलो.
चला आता पेट्रोल टाकला,
आहे पेट्रोल टाकून आता आम्ही परत निघतो घरी जायला.
ओके. चला आता डायरेक्ट आम्ही पहिला आनंदनगरला जाऊ, नाही पहिला आनंदनगरला जाऊ, तिकडे आधी नाव लिहू, त्याच्यानंतर सत्याऐंशी जाऊ. चला
बाय बाय.
आयलं नाव टाकायला. एक इकडं बाबाचं नाव टाकतो नाही इकडं तन्मयचं नाव टाकतो. आता तन्मयचं नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे का मराठीमध्ये टाकायचं आहे त्यानं पाहिजे. बघू जायल्यावर दाखवते. हम्म, बरोबर आहे. असाच आहे ना दादाचा पण.
थोडं आहे वरती टेकून जेवायला.
अजून काय काय
मग खोल ना.
नको चालणार. सध्या माते की जय. चला बापू, blog one end, tata bye bye see you. आता भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
Bye bye.
येईल आपले नानाचा गाणी येत आहे, ते गाण्याची जेव्हा शूट असेल त्या टायमाला ब्लॉग करू.
त्या टायमाला खूप भारी शूट आहे, खूप भारी मॉडेल्स आहेत, तेव्हा तुम्ही नक्कीच बघा.
नवीन चेहरे बघू. आता
डान्स पण खूप भारी बसवलेला आहे त्यांच्या गाण्यावर.
ना पप्पू त्याचे हिरो आहे.
गाणी नारली पौर्णिमेचा गाणं आहे आपला, तर नक्कीच
नारळी पौर्णिमेचा गाणी येत आहे, तर ते गाण्याचा ब्लॉग मी बनवीन आणि गाणी सगळ्यांनी ऐका.
नक्कीच तो ब्लॉग बघा, खूप मजा पण येईल, कारण की आम्ही सगळं डिसाईड करून ठेवलेलं आहे की मजा बिजा कशी करायची. तर नक्कीच बघा, खूप मजावाला ब्लॉग आहे ना, खूप गाणी पण खूप सुंदर आहे गाण्याचा.
ओके, चला एक्स्ट्रीमच्या सोबत बाय बाय करूया. टाटा.